नमस्कार, विद्या मंदिर या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लोकनेते दौलतराव श्रीपतराव देसाई उर्फ बाळासाहेब देसाई यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा जन्म 10 मार्च 1910 रोजी झाला. त्यांचा जन्म त्यांच्या आजोळी विहे येथे झाला. त्यांचे गाव मूळ पाटण तालुक्यातील मरळी आहे. आई तरुबाई त्यांच्या बालपणीच निधन पावल्या. त्यांचा सांभाळ मावशी पुतळाबाई यांनी केला. समोर आलेल्या प्रतिकूल परिस्थितीवर शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी परिश्रमपूर्वक मात केली. शिकून पुढे मोठे झाले पाहिजे अशी इच्छाशक्ती शिदोरी घेऊन शिक्षणासाठी त्यांनी त्यांच्या अवघ्या 8व्या वर्षी घराचा त्याग केला. संकटांना न जुमानता काही वेळा उपाशीपोटी राहून त्यांनी चिकाटीचे दारिद्र्य सहन करून शिक्षण घेतले. शिक्षणप्रेमी बाळासाहेबांनी एका वर्षात इंग्रजी अभ्यासक्रमाच्या 3 इयत्ता पूर्ण केल्या. अन्नासाठी वर्गात घेरी येऊन पडणाऱ्या बाळासाहेबांनी 12 वर्षाच्या खडतर तपानंतर BA, LLB पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले.
अन्नाअभावी.
लोकनेते बाळासाहेब देसाई हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध राजकारणी व उपमुख्यमंत्री होते. त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात पाटबंधारे, महसूल, गृह, शिक्षण व कृषी ही मंत्रिपदे सांभाळली. अशा महान लोकनेत्याचा मृत्यू 24 एप्रिल 1983 रोजी मुंबई येथे झाला.